स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा झाल्यानंतर ठाण्यात मोठ्या प्रमाणात पक्षांतर होणार असल्याचे बोलले जात होते. विशेष करून कळवा विभागात मोठ्या प्रमाणात पक्षांतर होईल असा अंदाज बांधण्यात आला होता. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक भाजपामध्ये प्रवेश करतील असा अंदाज बांधण्यात येत होता. मात्र हे सारे अंदाज फेल ठरवत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजकीय खेळीमुळे राष्ट्रवादीच्या 7 नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश घेतला. शिंदेंच्या या खेळीमुळे जितेंद्र आव्हाड यांना मोठा धक्का बसलाच, मात्र भाजपाला देखील हा एक प्रकारचा इशारा देण्याचे काम शिवसेनेच्या वतीने करण्यात आले होते. गुरुवारी माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला केणी, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांच्यासह 7 नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर माजी महापौर मनोहर साळवी, माजी नगरसेविका अपर्णा साळवी, मिलिंद साळवी आणि आरती गायकवाड यांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेत शनिवारी जाहीर प्रवेश केला आहे. हे सर्वजण शिवसेनेत प्रवेश करणार हे जवळपास निश्चित झालेच होते. मात्र हे सर्व नगरसेवक गुरुवारी बाहेर असल्याने त्यांचा प्रवेश होऊ शकला नव्हता. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या आता केवळ वर्षा मोरे ह्या एकमेव माजी नगरसेविका कळव्यात शिल्लक राहिल्या असून त्यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र शिंदेंच्या ह्या खेळीमुळे आता कळव्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अस्तित्व संपले आहे.
पक्षप्रवेशाचं कारण म्हणजे आता गेले कित्येक वर्ष आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रामाणिकपणे काम करून आपल्या प्रभागाची सेवा केलेली आहे. परंतु काही गोष्टी, काही कामं अडथळा असलेली काही कामं आहेत, काही खोळंबलेली कामं आहेत की ज्यासाठी सत्ताधारी पक्षाचा सपोर्ट असणं हा फार गरजेचं आहे. उदाहरणार्थ आमच्या संपूर्ण माजी महापौर मनोहर साळवी साहेब यांनी 85 सालापासून जे उभारलेलं आहे मनीषा नगर व परिसर, आता आता इतक्या वर्षांनंतर रिडेव्हलपमेंटची त्या ठिकाणी गरज भासू लागलेली आहे. सर्वसामान्य नागरिकांचं स्वप्न आहे आपल्या राहत्या घराचं, अगदी सुसज्ज असं राहतं घर असावं असं सर्वसामान्यांचं स्वप्न आहे. परंतु आता गेल्या काही वर्षांपासून म्हाडाच्या आरक्षणामुळे हा रस्ता बंद झालेला आहे रिडेव्हलपमेंटचा. तर शिंदे साहेबांशी बोलल्यानंतर आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार साहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून हा जो थांबलेला आपला प्रश्न आहे, अडलेला जो प्रश्न आहे राहत्या घरांचा, हा प्रत्येक आमच्या मनीषा नगर व परिसरातील लोकांना क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून त्यांच्या हक्काचं घर मिळण्याचं साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. बघा, काही कामं करत असताना त्या कामांना गती मिळावी, ती रखडलेली कामं गतीने कशी काय पूर्णत्वास नेता यावी यासाठी नेहमी प्रयत्नशील राहणं हे आदर्श लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि यासाठी म्हणून सत्ताधारी पक्षाचा सपोर्ट असणं आणि या पक्षाची कामाची चुणूक आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या कामाचा धडाका संपूर्ण महाराष्ट्र जाणतो. त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याही कामाने, विशेषतः आरोग्य क्षेत्रातील त्यांच्या कामाने मी स्वतः प्रेरित झालेली आहे. त्यामुळे या सर्व पक्षामध्ये राहून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला नक्कीच आवडेल. यासाठी म्हणून जनसेवेचा कौल म्हणून बऱ्याचशा आमच्या सर्व नागरिकांनी, कार्यकर्त्यांनीही सूचना केलेल्या आहेत. त्यांच्या सूचनेचा मान देऊन आम्ही आज या ठिकाणी हा पक्षप्रवेश केलेला आहे. माजी नगरसेवक मिलिंद साळवीजी आहेत, माजी महापौर मनोहर साळवी साहेब आहेत, आपल्या विभागातील सारनाथ मित्रमंडळाचे अध्यक्ष तुळशीराम साळवे आहेत, राहुल वाल्मिकी कळवा वाल्मिकी समाजाचे अध्यक्ष आहेत. अशा असंख्य कार्यकर्त्यांनी आता शिंदे साहेबांच्या सोबत हा प्रवेश केलेला आहे, पक्षप्रवेश केलेला आहे. पक्षाशी प्रामाणिक राहून यापुढे जनसेवा करण्याचा आमचा सर्वांचा मानस राहील. धन्यवाद.
चिंतन करावं एवढाच माझा प्रश्न आहे. कारण माजी महापौर मनोहर साळवी साहेब हे 85 सालापासून आधी काँग्रेसमध्ये होते आणि नंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसची जशी स्थापना झाली तिथपासून सुभाष भोईर साहेब असतील, देवराम भोईर साहेब असतील, जगदाळे साहेब असतील आणि मनोहर साळवी साहेब. मनोहर साळवी साहेब तर आत्ता शिवसेनेत प्रवेश केला. आता एवढ्या सिनियर आणि सर्वात ज्येष्ठ नेत्यांनी पक्ष का सोडला याची कारणमीमांसा राष्ट्रवादीच्या पक्षश्रेष्ठींनी आता तरी करावी अशी माझी सार्थ अपेक्षा आहे. बाकी काय.